नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त पन्नास रुपयांमध्ये आता आपल्या फार्मवरील गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन शंभर टक्के होणार दुप्पट. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की फक्त पन्नास रुपयामध्ये आता हा उपाय केल्याने आपल्या फार्मवरील गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन शंभर टक्के होणार दुप्पट. पण असा कोणता तो उपाय आहे की ज्याचा वापर केल्याने फक्त पन्नास रुपयांमध्ये आपल्या फार्मवरील गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन शंभर टक्के होणार दुप्पट? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल जर आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. बघा मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आता आपल्या सर्वांना मी काय करणार, आपलंच मानणार. आणि खरंच आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. आता सबस्क्राईब कसं करायचं या प्रश्नाचं असं उत्तर आहे की आपल्याला या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करायचे. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करायचे. त्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या की एवढं केल्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी वेळेवरती मिळत राहील. आणि यामुळं काय होणार मित्रांनो की आपल्या ज्ञानात भर पडणार आणि त्यानंतर लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला या व्यवसायात कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो बघा, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी आता सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त पन्नास रुपयांमध्ये आता हा उपाय केल्याने आपल्या फार्मवरील गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन शंभर टक्के होणार दुप्पट.
मग असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाने फक्त पन्नास रुपयात गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन होणार शंभर टक्के दुप्पट? आता या प्रश्नाचं उत्तर घ्यायचे आजच्या व्हिडिओमध्ये आणि मी उत्तर सुद्धा देणार, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय की मित्रांनो, आजवर सांगणारं कोणी नव्हतं, शिकवणारं कोणी नव्हतं, पण इथून पुढे मित्रांनो आपल्याला सांगायचं काम आमचं, आपल्याला शिकवायचं काम आमचं. कारण मी Risingstar parbhani अंतर्गत आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो एक अद्भुत संकल्पना. या संकल्पनेचं नाव आहे मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये आता आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण सपोर्ट आणि सहकार्य केलं जाणार आहे. मग Risingstar Parbhaniची ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम ही जी योजना आहे ती कशी आहे ते समजावून सांगतो. याच्यामध्ये मित्रांनो दर रविवारी संध्याकाळी सात वाजता आपली ऑनलाईन ट्रेनिंग होते. या ट्रेनिंगमध्ये मित्रांनो मी पहिल्यांदा एक लेक्चर घेतो, त्यानंतर वेदर बुलेटिन म्हणजे पुढच्या आठवडाभरात वातावरण कसं राहणार याची माहिती देतो आणि त्यात आपल्या कोंबड्यांची काळजी कशी घ्यायची याची माहिती, ज्यामुळे आपल्या कोंबड्या दगावल्या नाही पाहिजे. आता याचबरोबर मित्रांनो शेवटच्या सेक्शनमध्ये असते मित्रांनो प्रश्न उत्तराचा कालावधी, ज्याच्यामध्ये तुम्हाला आठवडाभरात पडलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी देतो, ज्यामुळे तुमच्या प्रत्येक समस्येचं सोल्युशन निघते. आता तुमच्या मनात एक प्रश्न येईल, सर तुम्ही रविवारी सांगणार आम्हाला काही अडचण नाही, शंभर टक्के खरं आहे, शंभर टक्के बरं आहे, पण सर इतर दिवशी आम्हाला ज्या अडचणी येतील, इतर दिवशी आमच्या अडचणीचं सोल्युशन कोण करणार? ठीक आहे, तुम्ही रविवारी सांगितलं मान्य, तर रविवारी सांगितल्यानंतर आम्हाला सांगा सर सोमवारी, मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी, शुक्रवारी, शनिवारी अडचण पडली तर मग काय, तर याचं पण उत्तर आहे माझ्याकडे. तर याच्यासाठी आपण आपले लखन सर आहेत मित्रांनो, तुम्ही त्यांना दुपारी तीन ते आठच्या दरम्यान या ठिकाणी कॉल करायचा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. लखन सरांना तुम्ही कॉल केला, लखन सरांना प्रश्न सांगा, लखन सर दोन मिनिटात उत्तर देतील. समजा कधी लखन सरांना उत्तर सांगायला अडचण गेली तर मी सांगतो की ते मला विचारून सुद्धा उत्तर देतील, परंतु लखन सर सुद्धा माझ्यासारखे परफेक्ट आहेत, शंभर टक्के नाही पण मला वाटते ऐंशी ते पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत आपल्या प्रश्नाचे उत्तर ते देऊन टाकतील. तर यानुसार काय होणार मित्रांनो की आपल्या समस्या ज्या आहेत त्या कमी होणार, ज्यामुळे गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कुणी वंचित करू शकणार नाही. आता या ठिकाणी महत्त्वाची आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये मार्गदर्शन कसं असते. आम्ही काय करतो की बाबा आपला फार्म याच्यावरती खाद्याचा खर्च कमी करण्यासाठी पूर्ण सहकार्य आपल्याला करतो. म्हणजे एक गोष्ट आपली इथं फायदा होणार, खाद्य खर्च वाचला म्हणजे तुमचं इन्कम वाढणार. त्यानंतर मित्रांनो शेड कसा तयार करायचा याबद्दल मार्गदर्शन केलं जाणार, इथंही खर्च वाचणार. त्यानंतर कमीत कमी जागेत शेड कसा तयार करायचा, कमीत कमी भांडवलात शेड कसा तयार करायचा हे पण सांगितलं जाणार. त्यानंतर कोंबडी आणि पिल्ले यांच्यावरती आजार येऊच नाही म्हणून काय करायचं याबद्दल मार्गदर्शन केलं जाणार. आणि चुकून मुकून कोंबडी आणि पिल्लावरती आजार आला तर तात्काळ कोणतं औषध द्यायचं, कोणतं उपाय करायचं याचे मार्गदर्शन केलं जाणार, यामुळे आपली कोंबडी अजिबात दगावणार नाही.
त्यानंतर मित्रांनो, हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार करणं, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग करणे, फिडिंग करणं, त्यांना वॅक्सिनेशन करणे ही सगळी जबाबदारी आमची, आम्ही तुम्हाला सहकार्य करणार. त्यानंतर मित्रांनो बघा, आपल्यापाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ली यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा आपल्याला मदत केली जाणार. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशन बघितली तर तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत केली जाणार आणि उत्पादनापासून विक्रीपर्यंत केल्या जाणाऱ्या या मदतीमुळे, सहकार्यामुळे कोणताही कुक्कुटपालक बांधव आमच्या ऑनलाईन ट्रेनिंगमुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आता वंचित राहणार नाही. मग तुम्हालाही ऑनलाईन ट्रेनिंग घ्यायची आहे काय? गावरान कुक्कुटपालन आपल्यालाही करायचं आहे, या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा बनवायचा, करिअरचा ऑप्शन या व्यवसायाला निवडायचं आहे, तर मग कशाला मित्रांनो अडचणीत स्वतःला आणतात? Risingstar परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये घ्या ना प्रवेश. कसा घ्यायचा आहे सांगतो. यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे मित्रांनो, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट लखन सरांना कॉल करायचा आहे. लखन सरांना फोन केल्यानंतर लखन सर लखन सर त्या ठिकाणी फोन उचलल्यावर तुम्हाला सगळं समजावून सांगतील, पण तिथे लखन सरांना थेट सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं. मग लखन सर काय म्हणतील तुम्हाला, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढं पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. मग हा क्रमांक तुम्हाला मिळाला की याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचं. मग एवढं केलं की मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कधीही कुणीही आमच्या मार्गदर्शनामुळे आता वंचित करू शकणार नाही. तर या पद्धतीनं आता आपण काम करू शकतो मित्रांनो. आता महत्त्वाचा प्रश्न आहे की आता या ठिकाणी ही नशीब पालटणारी संकल्पना आहे, म्हणून तुम्हाला विनंती करतो, इच्छा असेल, गरज असेल, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर बघा मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय, थंबनेलमध्ये बघितलं, टायटलमध्ये बघितलं, अवघ्या पन्नास रुपयामध्ये मित्रांनो आपल्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन या ठिकाणी दुप्पट होणार. मग कोणता उपाय की ज्यामुळे फक्त पन्नास रुपयात आपल्या गावरान कोंबड्याचं अंडे उत्पादन दुप्पट होणार, समजून सांगतो. बघा मित्रांनो, या पन्नास रुपयामध्ये करायचंय काय, पन्नास रुपयामध्ये काहीच करायचं नाही. तुम्हाला काय करायचं, आपली जी मोटरसायकल त्यात पेट्रोल टाकायचं, कितीचं पन्नास झाला खर्च आपला. आता बघा पुढे काय करायचं, मोटरसायकलला किक मारली, आपण जायचं डायरेक्ट मच्छी मार्केटमध्ये. मच्छी मार्केटमध्ये गेल्यानंतर मित्रांनो तिथं माशांचं वेस्टेज मिळते. माशांचं वेस्टेज तुम्हाला सांगतो कसं मिळते की ज्या चांगल्या माशा फ्रेश आहेत ते शंभर दोनशे पाचशे काय जे असेल भाव त्याचा, कतला मितला वामड जे ते शंभर रुपये दोनशे रुपये किलो त्यांनी विकल्या. विकल्यानंतर जे वेस्टेज पार्ट असतात, कल्ले येतं त्यांचे, ते पंख येतं, हे सगळं ते काय करतात, कट करून एका बकेटात म्हणा असं जमा करतात. मग जे विष विषरहित जेवढं काही त्या ठिकाणी आहे ते घ्यायचं त्याच्याकडून, घेतलं आणि हे फुकट मिळते, ह्याला काही खर्च नाही, ते फेकूनच देतात. मग हे आणलं आपण, आणल्यानंतर घरी आणल्यावर काय करायचं, त्याला साफ करून घ्यायचं, स्वच्छ करून घ्यायचं. वास येतो बरं का, मी आधीच सांगतो, नाही तर पुन्हा म्हणताल सर कोणती आमच्या पुढे अडचण निर्माण केली. मग घरी आणलं तुम्ही, घरी आणल्यानंतर साफ स्वच्छ केलं, त्यानंतर संध्याकाळी त्याला का भिजवत घालायचं मित्रांनो, जो काही कडक भाग आहे तो पण भिजून नरम होऊन जातो. आणि सकाळच्या वेळी प्रत्येक कोंबडीला तीस ते चाळीस ग्राम खायला घालायचे. शंभर कोंबड्या असतील तर चार एक किलो टाकून द्यायचं.
आणि हे टाकल्यानंतर लक्षात घ्या की आपल्या कोंबड्या फार आवडीने याला खाणार, फार जबरदस्त त्याची टेस्ट असते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो तुमचा खाद्य खर्च वाचणार. ह्या गोष्टी बारा भानगडी जाऊ द्या. सध्या अंडे उत्पादनाचा विचार केला तर वाया जाणाऱ्या माशांच्या खाद्यामध्ये म्हणजे माशामध्ये ऑलरेडी असते गरमी. आता गरमीनं काय होणार, कोंबडीच्या शरीरातली उष्णता वाढणार, कोंबड्याच्या शरीरातली उष्णता वाढणार, कोंबडीसोबत कोंबडा हा त्या ठिकाणी क्रॉसिंग करणार, त्याचं क्रॉसिंगचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढणार, यामुळे अंडे उत्पादन वाढीसाठी अनुकूल परिस्थिती इथं निर्माण होणार. आता त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की मित्रांनो, या माशांच्या खाद्यामध्ये लोह असते, कॅल्शियम असते, फॉस्फरस आहे आणि त्याबरोबर व्हिटॅमिन डी आणि एक्स्ट्रा ऑइल आहे. आता याच्यामुळं काय की क्रॉसिंग झाल्यामुळं त्या ठिकाणी जे शुक्राणू आहेत ते ट्रान्सफर होतील, परंतु अंडे तयार करण्यासाठी कच्चा माल नसेल तर अंड तयार होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये हा जो माशांचा आहार दिल्यानं उष्णता तर निर्माण व्हायली, पण त्याचबरोबर मित्रांनो आपल्या कोंबडीच्या शरीरामध्ये अंड तयार करण्यासाठी आवश्यक असणारा कच्चा माल तिला मिळतोय आणि यामुळे काय होतं, आपल्या कोंबडीच्या शरीरामध्ये कच्चा माल असल्या कारणास्तव क्रॉसिंग झाली की अंड, क्रॉसिंग झाली की अंड, क्रॉसिंग झाली की अंड, आणि यामुळे अंडे उत्पादन वाढतंय. लक्षात आलं का तुमच्या? मी काय म्हणालो की उष्णता कोंबडीच्या शरीरातली आणि कोंबडीच्या शरीरातली वाढली की दोघांची होणार क्रॉसिंग झाली. आता क्रॉसिंग होऊन फक्त जमणार आहे का नाही, त्याच्या शरीरामध्ये अंडे तयार करायसाठी कच्चा माल पाहिजे, तो कोण देणार? या माशांमुळे. ह्यांना गरमी पण मिळणार आणि तो कच्चा माल पण मिळणार. आणि यामुळे मित्रांनो फक्त पन्नास रुपयात तुमच्या कोंबड्यांचं अंडे उत्पादन होणार दुप्पट. लक्षात घ्या मित्रांनो, ज्यांना मच्छी मार्केट जवळ आहे त्यांच्यासाठी झिरो बजेटची संकल्पना आहे, शून्य रुपयात काम होते. आणि मला वाटते की आपण काय करतो, ह्या झिरो बजेटच्या संकल्पना सोडून देतो आणि विकतचं खाद्य विकतच्या गोष्टी भर देतो. या ठिकाणी मला एवढंच म्हणावं असं वाटतंय की गावरान कुक्कुटपालन ही झिरो बजेटची संकल्पना आणि मी आहे झिरो बजेटचा माणूस. त्याच्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन दुप्पट करायचं असेल तर एकच काम करा, आपल्या फार्मवर अंडे उत्पादन वाढीसाठी आपल्याला वाया जाणारे माशांचे खाद्य आणायचे. जर तुम्ही हे आणलं तर शंभर टक्के आपल्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन दुप्पट झाल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला तुमच्या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा. अडचणी आल्या कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देत राहील. आता या ज्या गोष्टीत मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगतो, ज्यामुळे माझ्यासोबत जोडले गेले कुक्कुटपालक बांधव आज माझ्यासोबत जोडले जाऊन लाखोंचा निव्वळ नफा माझ्या मार्गदर्शनाखाली कमावतात. मग जर आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये प्रवेश घ्या. आता Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कसा प्रवेश घ्यायचा, तर यासाठी आपल्याला काय करायचं मित्रांनो, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करायचा आहे. आता इथं कॉल केला की फोन कोण उचलणार, लखन सर. लखन सरांना कॉल केल्यानंतर लखन सरांना एवढं सांगा की सर आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं.
आता सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं म्हटलं लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. आणि एवढी माहिती तुम्ही पाठवली की लखन सर काय करतील, मग एवढी माहिती तुमच्याकडून आली की माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी बासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero पाठवतील. मग हा फोनपे गुगल पे नंबर तुम्हाला मिळाला की तुम्हाला याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि तुमचा स्क्रीनशॉट आला की तुमचं रजिस्ट्रेशन होईल. आणि एकदा रजिस्ट्रेशन झालं की अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला आमच्या मार्गदर्शनामुळे या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, जर असेल इच्छा गावरान कुक्कुटपालन करण्याची आणि कमवायचा असेल यातून लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी एकदा संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. त्याबरोबरच मित्रांनो, आता आपण काय केले, तुमची मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर सामील व्हायचं असेल तर मित्रांनो एकच काम करायचं, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचं पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा. एवढं पाठवलं की मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत घेतलं जाईल, तुम्हाला काही वेगळी फीस वगैरे पाठवायची गरज नाही. तर मित्रांनो, आता आजचा हा व्हिडिओ की ज्या व्हिडिओमध्ये बघितलं फक्त पन्नास रुपयामध्ये आपल्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन होणार शंभर टक्के दुप्पट. मग गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन दुप्पट करण्यासाठीचा आजचा हा उपाय कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. समस्या पाठवत चला, या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करत राहील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आता शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनाचा वापर करून लिंक शेअर करा. आणि सबस्क्राईब करायचं राहिलं असेल आपल्या सर्वांचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून कळकळीची विनंती करतो. बघा मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आता आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आणि आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता कसं करायचं सबस्क्राईब, तर याच्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा आणि त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar Parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.